जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांकडे सोलर पंप आहेत आणि त्या सोलर पंपासाठी खूप साऱ्या शेतकरी बांधवांच्या समस्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज एका शेतकऱ्याने मला असं विचारलं कमेंटद्वारे की जो आपला सौर कृषी पंप आहे तो सौर कृषी पंप त्याच्या सोलर पासून तर बोर पर्यंत अंतर आहे त्याचं जास्त आहे. तिने असं विचारलं होतं की सोलर पासून तर आपलं जे बोर पर्यंत जे अंतर आहे ते हजार फूट आहे आणि हजार फूट अंतरावरती जो सोलर पंप आहे तो सोलर पंप चालेल का? तर शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित ए टू झेड माहिती सांगणार आहेत की तुमचा जो सोलर पंप आहे, सोलर पंप ते बोर असेल, तुमची विहीर असेल किंवा तुमचं तळ असेल तर जास्तीत जास्त किती लांबपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये सोलर पंपाचं तिथे याच्यामध्ये ते पंप तिथे चालू करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आता जर तुमचा सोलर पंप एका ठिकाणी बसला असेल आणि तुम्हाला जर लांब जर तुमचा बोरवेल असेल, समजा शेजारीच बोरवेल तुमच्या जो सोलर पंप आहे त्या सोलर पंपापाशी विहीर असेल आणि तुम्हाला जर बोरवेलवरती चालायचं असेल आणि विहिरीमध्ये जरी सुद्धा तुम्हाला चालायचं असेल तर अशा वेळेस काय होतंय की तुमचा बोर लांब असेल विहिरीपासून सोलर पासून सोलर पासून बोरवेल लांब जर असेल तर तुम्ही जास्तीत जास्त किती फुटापर्यंत तुम्ही मोटर चालू शकता. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचं तीन एच पी जर सोलर पंप जर असेल तर तुम्ही हजार ते दीड हजार फुटापर्यंत लांब तुमचा सोलर पासून बोर पर्यंत जर अंतर असेल तर तुम्हाला ते अंतर तिथे सोलर पंप चालण्यासाठी काही हरकत नाही. त्याच्यानंतर तुमचं जर पाच एच पीचा एच पीचा जर पंप जर असेल तर तुम्हाला तुम्हाला अडीच हजार ते तीन हजार फुटापर्यंत जर तुम्ही लांब नेत असाल तर ते मोटर तिथे चालू शकते. त्याच्यानंतर साडेसात एच पीचा जर पंप जर असेल तर आणि बोर पासून तर विहिरीपर्यंत सोलर पासून तर बोर पर्यंत जे अंतर असणार आहे ते तीन हजार फुटापर्यंत तुम्ही चालू शकता. <clears throat> तर आता प्रश्न पडला असेल शेतकरी बांधवांनो तुम्हाला की जे तुम्ही स्टार्टर पासून तर बोर पर्यंत जे केबल नेणार आहात ते केबल नेमकं कोणतं वापरायचंय? खूप साऱ्या शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडतो. आता जे पट्टी केबल असतं ते पट्टी केबल खूप महाग असतं, त्याच्यामुळे शेतकरी बांधवाला वाटतं ते खूप महाग असल्यामुळे आपण साधा वायर जर टाकलं तर तिथे चालेल का? जे आपण आकड्याला टाकीत असतो ते जर केबल जरी तुम्ही जर आथरलं, ते केबल जरी लावलं तुम्ही तरी सुद्धा त्याच्यामध्ये तुमची मोटर ही चालू शकते. तुम्ही पट्टी केबल नाही वापरलं तरी चालेल, परंतु त्याच्यामध्ये आपण सजेशन करणार आहोत की तुम्ही पट्टी केबल वापरा, जेणेकरून तुमचा जो पट्टी केबलमध्ये जो पॉवर लॉस असतो तो कमी असतो आणि जो त्याच्यामध्ये जे केबल असतं तुम्ही आकडा वगैरे टाकून घेता त्याच्यामध्ये तुमचा पॉवर लॉस त्याच्यामध्ये कमी त्याच्यामध्ये जास्त होत असतो.
आता तुम्हाला एक आणखी एक त्याच्यामध्ये गोष्ट तुम्हाला लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही जितकं तुम्ही सोलर पासून तर बोर पर्यंत जितकं तुमचं जास्त अंतर असेल तितका तुमचा पॉवर ते लॉस होणार आहे, तुम्हाला कमी तिथं डिस्चार्ज भेटणार आहे, कमी आउटपुट व्होल्टेज त्या मोटरीपर्यंत जाणार आहे, तुमचा पॉवर लॉस त्या वायरमध्ये होणार आहे. तुमचं त्याच्यामध्ये दहा ते पंधरा टक्क्याच्या दरम्यान तुम्ही जितकं तुम्ही बोल बोर पासून तर सोलर पर्यंत जितकं तुमचं अंतर वाढणार आहे तितका तुमचा पॉवर तिथे लॉस होणार आहे. परंतु असं नाही की बाबा तिथे पाणी चालणारच नाही, चलन, पण काही प्रमाणात जितकं तुम्हाला आधी चलत होतं, समजा जवळ बोरवेल असेल तर तितकं पाणी चलत तितकं त्याच्यापेक्षा कमी चलेल, परंतु तिथे चलेल. आणि तुम्ही साधं केबल वापरलं तरी तिथं काही हरकत नाही. तर याच्या संबंधित जर तुम्हाला जर काही जर आणखी प्रश्न असतील किंवा याच्याबद्दल तुम्हाला जर काही आणखी कोणत्या शेतकरी बांधवांना माहिती जर असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या आणखीनही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जर जॉईन नसाल झाला तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हॉट्सअप ग्रुपची तुम्ही लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मांडू शकता. खूप सारे शेतकरी बांधव त्याचे उत्तर पण देतात. आपण आपल्या माध्यमातून सुद्धा उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करत असतो. आणि जे काही शेतकरी बांधवांना आणखीन तुम्हाला जर काय एखादा प्रश्न असेल तुम्ही जर टाकला त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, आणखीन एखाद्या काही शेतकऱ्याला त्या माहित उत्तर माहित असेल तर ते शेतकरी सुद्धा तिथे उत्तर रिप्लाय देत असतात. त्याच्यामुळे तुम्ही आणखी सुद्धा आपल्या व्हिडिओला त्याच्यामध्ये ग्रुपला जर जॉईन नसेल झाला तर ग्रुपला नक्की जॉईन व्हा. आणि आपल्या चॅनलला आणखीन खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी आणखीन चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमधली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.